राजस्थानमधील अजमेर मधून मन सुन्न करणाऱ्या अपघाताचा व्हिडिओ व्हायरल झाला रुपनगड परिसरात मंगळवारी एका बसचं टायर फुटले होते या स्फोटानंतर बसचा चा चालक हवेत उडाला व जवळपास दहा फूट वर हवेत उडून जमिनीवर अपटला या अपघातात त्याचा मृत्यू झाला ही संपूर्ण घटना जवळ असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली ही संपूर्ण घटना मृताच्या छोट्या भावाने सांगितले की बोधुराम सोमवारी बस घेऊन निघाले होते मंगळवारी सकाळी बसचे एक टायर पंक्चर झालं होतं त्यामुळे एका हॉटेलच्या समोर थांबून ते टायर दुरुस्त करत होते यावेळी टायरचा स्फोट झाला आणि तिथे उभे असलेले बोधुराम हवेत उडाले दहा फूट उंच जमिनीवर उडून आपटले मिळालेल्या माहितीनुसार टायर फुटल्यानंतर दूरपर्यंत त्याचा आवाज आला ही घटना जवळ असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे व्हायरल होत असलेल्या एक मिनिट चाळीस सेकंदाच्या व्हिडिओमध्ये व्हिडीओ दिसत आहे की बस जवळ एक व्यक्ती उभा आहे त्याच स्फोट झाला व तो व्यक्ती हवेत उडाला व्यक्ती खाली पडल्यानंतर त्याच्यावर टायरचा अवशेष कोसळले त्यानंतर घटनास्थळी बघ्यांची गर्दी जमली मिळालेल्या माहितीनुसार ज्यावेळी बसच्या टायरमध्ये हवा भरली जात होती तेव्हा लोक आतमध्ये बसले होते अपघातानंतर स्थानिक लोकांनी पोलिसांना याची सूचना दिली